Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीम टायगर सेनेच्या वतीनं मराठी पत्रकार दिन साजरा. विविध भेटवस्तू देऊन मान्यवरांच्या हस्ते पत्रकार बांधवांचा सत्कार. भीम टायगर सेना पुसद तालुक्याच्या वतीने विविध पत्रकार बांधवांचा सत्कार करून 6 जानेवारी 2025ला पत्रकार दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. सविस्तर वृत्त असे की बाळशास्त्री जांभेकर यांनी प्रथम दर्पण वृत्तपत्र सुरू केले. त्याचाच वर्धापन पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भीम टायगर सेना पुसद तालुक्याच्या वतीने यवतमाळ जिल्हा अध्यक्ष किशोरदादा कांबळे यांच्या मुख्य नेतृत्वात 6 जानेवारी 2025ला शासकीय विश्रामगृह पुसद येथे दैनिक वर्तमानपत्राचे प्रतिनिधी तथा इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार प्रतिनिधी यांचा विविध भेटवस्तू देऊन सामाजिक ऋण सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुसद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय राठोड, प्रमुख अतिथी शहर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक केदार, वसंतनगर पोलीस स्टेशनचे वेरुळकर, नागेश कॅम्प्युटरचे संचालक मिलिंद हट्टेकर सर, ज्येष्ठ पत्रकार रवी देशपांडे, शकील पठाण, प्रज्ञा पर्व समिती अध्यक्ष अर्जुन भगत, बाळासाहेब कांबळे, गीता कांबळे इत्यादींसहित प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता जनार्दन झोडगे, दीपक गायकवाड, प्रभाकर खंदारे, राजू पठादे, प्रीतम आळणे, मधुकर ठोके, दत्ता कांबळे, संजय शेळके, विशाल डाके, सतीश जाधव इत्यादींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष गायकवाड यांनी केले, तर प्रास्ताविक विष्णू सरकटे यांनी मांडले, तर आभार गीता कांबळे यांनी मांडले.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.